तयार आहात का एक धमाल क्विझसाठी, जिथं ज्ञानाला मिळतो गमतीशीर तडका? मित्रांनो, इथे मिळणार आहेत प्रश्न असे की डोकं खाजवायचं, पण हसत हसत. तर घेऊन आलोय तुमच्यासाठी Quizgapaa, जिथे प्रश्न भारी आणि उत्तरं अजून भारी. चलाच तर मग, मेंदूचे बटन ऑन करा आणि सुरू करूया धमाल. भारताची राजधानी काय आहे? ए मुंबई, बी दिल्ली, सी नागपूर, डी पटना. ज्यांना वाटतं नागपूर राजधानी आहे, त्यांना संत्र्याचं जास्त प्रेम. उत्तर. सूर्य कोणत्या दिशेला उगवतो? ए उत्तर, बी दक्षिण, सी पूर्व, डी पश्चिम. सूर्य उगवतो पूर्वेकडून, पण उशिरा उठणाऱ्यांना दिसतच नाही. उत्तर सी पूर्व. एका हातात पाच बोटं असतात, मग दोन हातात किती? ए 10, बी 8, सी 12, डी 15. कोणी पायाचे बोटं धरून मोजत असेल तर नको रे बाबा. ए. पहिला मोबाईल फोन कधी आला? ए 1983, बी 1995, सी 2001, डी 1946. 1946मध्ये मोबाईल असता तर गांधीजी व्हॉट्सॲप ग्रुप चालवले असते. उत्तर ए 1983. इस्रोचा फुल फॉर्म काय आहे? A Indian Space Research Organisation, B Indian Science Rocket Org, C Instant Satellite Rocket Org, D India Satellite Research Office. Funny line, instant noodles नाही रे, हे इस्रो आहे. उत्तर A Indian Space Research Organisation. झाले का डोळे विस्फारून की मेंदू गरम झाला? मग अशाच भन्नाट क्विझसाठी भेटत रहा Quizgappaaवर. लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचा भाग आणखी झणझणीत असणार आहे. तोपर्यंत स्मार्ट रहा, हसत रहा आणि क्विझमध्ये बाजी मारा. Bye bye.